लय नाचाय नका महाराज, नाचण्यात वेळ घालवाय नका, भारूड झालं पाहिजे. तर काय म्हणले महाराज? दैवत छत्रपती राजे जन्माला यावे वाटतं, पण शेजाऱ्याच्या घरात यावं वाटतं. नाव तानाजी. महाराजांचं नाव काय आहे? तानाजी नाव आहे.
तानाजी मालुसरे.
तानाजी मालुसरे. गड आला पण सिंह गेला, असा सुंदर असा नावाचा माणूस. काय म्हणले महाराज? छत्रपती जन्माला यावे पण शेजाऱ्याच्या घरात यावे असं वाटतं प्रत्येक माणसाला. का? अरे अंधार होत चालला, एक दिवा पाहिजे, आणि सत्याच्या कलियुगाला जिजाऊचा शिवबा पाहिजे. शिवाजी पाहिजे असेल तर जिजाऊची निर्मिती झाली पाहिजे, गर्भामधली हत्या थांबली पाहिजे, तरच शिवाजी जन्माला येईल, अन्यथा शिवाजी जन्माला येणार नाही महाराज. अरे शिवनेरी किल्ला पावन झाला. तानाजी, माझा तालुका सांगोला आहे, तुला माहिती असेल नसेल मी सांगून देतो.
बोला.
अरे सांगोला सोन्याचा, पंढरपूर पाण्याचा, मंगळवेढा दाण्याचा. कुणाचा नाद करतोय ही थोडं ध्यानात ठेव. 100ची नोट आली की पॅन्ट वर करून उडी हाणतो आणि म्हणतो काय आत्याच्या नंदच्या धुवाडीच्या, आणि किती नावं सांगितली पाहुणा म्हणतो माझा. हा बरोबर आहे का?
भक्ती उर्फ ज्ञानेश्वरी दत्तात्रय लब्धे धामणी.
वा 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 वा. भक्ती उर्फ ज्ञानेश्वरी कन्याचं नाव सांगितलं महाराजांनी, मनाला आनंद वाटला. मुलगी असावी, त्रिलोकी झेंडा असावा महाराज. मुलगी दोन कुळाचा उद्धार करते, आईबाच्या कुळाचा उद्धार करते आणि नवऱ्याच्या कुळाचा उद्धार करते. ज्याला कळलं पारख ही पारख्यानं करायचे, परद्यानं नाही महाराज. सोन्याची पारख सोनारानं करायची, लोखंडाची पारख पिसाड्यानं करायची आहे. लोखंड 4 दिवस कचऱ्यात पुढद्या गंजाय चालू होत आहे, पण सोनं वरीच पुढद्या गंजणार नाही महाराज. काय म्हणले? मी जॅकेट घालून आलो म्हणले. तुमच्या पोटात दुखायला लागलं का महाराज जॅकेटचं माझ्या? हो काय सांगता हो?
सांगतो उठल्यावर.
हा? अरे मुंबईचा डॉन म्हणशील अमिताभ बच्चन, क्रिकेटचा डॉन म्हणशील सचिन तेंडुलकर, आणि भारुडातला डॉन म्हणशील दादा चव्हाण कडलासकर साहेब. अरे सोलापूर जिल्हा सांगोल तालुका, अरे कडलास माझा गाव, दादा भाऊ शिवनेरी किल्ला पावन झाला, शिवनेरी किल्ला पावन झाला, शिवाजी महाराज महाराष्ट्राच्या
महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मला, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मला.
महाराजांची थोडीशी जेवणावर लय लक्ष असतं. काय म्हणले ऐकले का तुम्ही? लक्ष नाही दिलं महाराज. लक्ष लक्ष्मणासारखं असलं पाहिजे. जर गुलाबजामुनचा बेत असेल तर वारकरी काय म्हणतात? हेची दान दे गा देवा, गुलाबजामुन मध्ये हात असावा. पिटल्याचा बेत असेल तर काय म्हणतात वारकरी? ठेविले आनंद तैशेची राहावे, चित्ता सुद्यावे समाधान. तानाजी महाराज कसा असतंय हौशी गौशी, प्रत्येक नमुन्याची आषाढी वारीत वारकरी असतात. आषाढी वारीला आनंदी सोहळ्यात प्रत्येक नमुन्याचे वारकरी असतात. काय वारकरी काय म्हणतात? अरे रूप पाहता लोचनी, चला दारूच्या दुखानी, तो व्हा विठ्ठल बरवा, किती घ्यायची तेवढी हितच ठरवा, तकडं नका गोंधळ. हा, अरे घरातनं निघायला उशीर झाला, अरे घरातनं निघायला उशीर झाला, मधीच गाडीनं घोटाळा केला. अरे बघते ती भारुडाला, वाट माझी बघते ती भारुडाला, बघते ती भारुडाला, वाट माझी बघते ती भारुडाला.
भक्ती भारुडाला वाटल्याची भक्ती भारुडाला, भक्ती भारुडाला वाटल्याची भक्ती भारुडाला.
घरातनं निघायला उशीर झाला, डीजे डीजे, घरातनं निघायला उशीर झाला, मधीच गाडीनं घोटाळा केला. बघते ती भारुडाला, बघते ती भारुडाला, वाट माझी बघते ती भारुडाला.
हा भक्ती भारुडाला वाटल्याची भक्ती भारुडाला, भक्ती भारुडाला वाटल्याची भक्ती भारुडाला.
आज आपला कार्यक्रम एकनाथ महाराजांच्या षष्टी निमित्त आहे. मला सांगा मंडळी, राम जन्माला आला, कधी आला? रामनवमी कधी असते ती? भर उन्हाळ्यात असते, चैत्र महिन्यात, बरोबर ना? हा हा, उन्हाळ्यात असती. राम जन्माला आला, गाराचा पाऊस पडला. रावण जन्माला आला, रक्ताचा पाऊस पडला. आणि तानाजी जन्माला आला, पाऊस देशाच्या बाहेर निघून गेला. महाराज, हे असला गडी आहे, लय अवघड खेळ आहे ह्याचा. हा, मला म्हणतो माझं लगीन करायला चाललंय आहे. आणि त्या मुलीच्या आईनं सांगितलं मला बघायला आलता आणि आता माझ्या मुलीला बघायला आलाय. अरे तानाजी, थोरला मुलग्याचं माझ्या लग्न झालं या. हा, ह्याला वाटलं चव्हाण महाराजाचं लग्न झालं, माझं कधी होईल, माझं कधी होईल. तुम्ही बघा, एखाद्याचं लग्न न झालेला गडी असू द्या, त्याला वाटलं माझं कधी होईल, माझं कधी होईल. पण ज्याचं झालंय त्याला दोन लेकरं झाले, ती म्हणतोय उगाच ह्या भानगडीत पडलो रे बाबा. गबाळ हेजाच बोकांडी, हेजाच बोकांडी, लेकरं हेजाच बोकांडी. मॅडम निघाल्या बघा. हा, सध्या तर मॅडमांना फुल तिकीट माफ झाले 65 वर्षाच्या मोर. अहो, परवाच्या वारीला मी स्टँडवर उभा राहिलोय, माझ्या बगलातनं वारुळातनं मुंग्या निघत्या तशा महिला कच गाडी भरली. मी खालीच मोहरल्या तोंडाचा गडी खाल्ल्या कडला राहिला. लय अवघड खेळ आहे महाराज. हो, ह्या गाड्याला वाटायचं माझं कधी होईल, माझं कधी होईल. मला म्हणला चव्हाण महाराज, मी कसं तर करून तुमचं जुळवलंय का नाही, तुम्ही माझं कुठेतरी बघता का नाही म्हणला, मी असंच राहू का? मी म्हणलं मला सुद्धा तुम्ही कर्नाटकातली बायको केली, तुम्हाला सुद्धा आपण तकडलीच बघूया, म्हणजे दोघाला जाता येईल एका गाडीवर. बघा की म्हणलं असू द्या. ह्या गड्याला कर्नाटकातली बायको करून आणली, पण तिची व्यवस्था असावी का नाही? घरी आणल्या नव्हती व्यवस्था असावी का नाही? हातराय वाखळ, कामराय वाखळ ह्या भादराच्या घरी. एक दिवस असा प्रसंग आला, त्या बिचारीच्या नाकातली नथ त्या वाखळात अडकली, कुठं पडली घावाना. 2 तास हुडकलं, काय केल्यानं घावना. ती कन्नड बिचारी ह्याला हाक मारली. ती कन्नड म्हणलं काय म्हणायची मामा, इंद्र इल्ला मुत्तू. काय म्हणायचं ह्याला? इंद्र इल्ला मुत्तू. ह्याला काही कळना. ह्यानं असं म्हातारा ह्याचा बाला बोलवून आणलं घरातनं जाऊन, दादा काय म्हणते म्हणला बघ, मला काही कळना. ह्याचा म्हातारा बी दीडशे आणा. म्हातारा म्हणलं बाया काय झालंय? तिच्या नाकातली नथ पडली होती, तिला मराठीत बोलता येत नव्हतं. तिने सांगितलं येंड्री इल्ला मुत्तू. त्याचा म्हातारा दीडशे आणा काय म्हणला, कुठं लांब जातीस बस की घराच्या मागात आई. असला घराणा.
अरे पाया झाला रे नारू, तेथे बांधिला रे का फळू, अरे तेथे बिबियाचे का आणि आधमाची रे तो आदम. अरे रुसला खर्चा गुलाम, धनी करतो त्याला रे सलाम. अरे तेथे चाखराचे का आणि आधमाची रे तो आदम. आपल्या मळ्यात एखादा कामगार येत असेल तर त्याच्या गाडीला मालकानं नजर राखायची, मग ती कामगार आपल्या मळ्यात काम करणार. अशी अवस्था झाली महाराज, कामगार मिळणार. अरे रुसला घरचा रे गुलाम, धनी करतो रे त्याला सलाम. अरे तेथे चाखराचे काम आणि आधमाची रे तो आदम. अरे रुसली घरची रे दाशी, धनी समजावी रे तिशी. अरे तेथे बटकीचे काम आणि आधमाची रे तो आदम. देवाऱ्यावर विंचू आला, देव पुजारे नावडे त्याला. मला सांगा, देवाऱ्यावर जर विंचू आला तर त्याला हाताने सारून चालेल का? चालेल का? तर मग मला इकडे महिला मंडळांना विचारू द्या, पूजा करणार इकडं आणि आपण इकडे विचारून काय करायचं आहे? देवपूजा कोण करते सकाळी? महिला मंडळ करतं, बरोबर आहे ना? जर देवाऱ्यावर विंचू आला हाताने सारून चालेल का? चालणार नाही महाराज. का तर ती लई वाईट असतो, कुदकुल्या करत ती. हा, अरे वाघ निघाला तर बंदूक घेता येईल, साप निघाला तर काठी घेता येईल, पण असला विंचू कसला? असला विंचू कुठं बी निघू दे, चपलन हाणायचं म्हणत नाही. हा, अरे देवाऱ्यावर विंचू आला, देव तानाभाऊ मी काय बोलत नाही का तुझ्या? मी आता म्हणताना माझ्यावर कुरकुडी करायला लागला का? होय की पुन्हा येणार नाही माझ्या संग ही वाघ.
इथं गाठ पडला वर पडू नका.
अरे बाबा धन्यवाद धन्यवाद. हा, अरे देवाऱ्यावर विंचू आला, देव पुजारे नावडे त्याला, तेथे पैंजणाचे का आणि आदमाची रे तो आदम. अरे चार युगा माझी परम कलियुग आहे रे उत्तम. अरे करावे हरिभजन, मुखी नामस्मरणाचा हवे की राजानो. सध्याचा चालू असणारा कलियुग आहे. कलियुगामध्ये कला असेल तर कुठे बी चला म्हणते. चहा पेत नाही कॉफी घ्या, कॉफी पेत नाही दूध घ्या. जर कला नसेल तर बिन नारळाचा झाला म्हणते तुम्ही, आता बिनकामाचा आहे. हा, अरे द्वारे असावे तुळशी वृंदावन, करावे तिथाचे रे पूजन. अरे मुखी नामस्मरण असावे की राजानो. अरे काशी.
केली, मथुरा केली, केली द्वारका. पंढरपूरला जायची गरज नाही, आळंदीला जायची गरज नाही. ज्याच्या घरात आईबाप आहे, आईबापाची सेवा करा, देव तुमच्या घरात पाणी भरल. हा, अरे काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. जगात देव नाही आई बापा सारखा. जगात देव नाही आई बापा सारखा.
जगत देव नाही आई बापा सारखा, जगत देव नाही आई बापा सारखा,
काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. जगात देव नाही आई बापा सारखा. जगात देव नाही आई बापा सारखा.
जगत देव नाही आई बापा सारखा, जगत देव नाही आई बापा सारखा.
अरे तुळशी माळ घालावी गळा, गोपी चंदन लावा रे टिळा. माळ घालणं सोपं आहे, पण पथ्य पाळणं फार अवघड आहे महाराज. हा, तुळशी माळ घालावी गळा, गोपी चंदन लावा रे टिळा. अरे मुखी नामस्मरण माळा असावे की जी राजानो. अरे एका जनार्दनी शरण मी बोलिलो सत्यवचन. अरे अनुभवून खुण या पंक्ती जाऊ नका की जी राजानो. ताना भाव काय म्हणतो, तोंडाला जरा आग लाव. हा, कधी आग लावते ती? मेल्यावर आग लावते ती का जित्या पाणी लावते ती? हा, अरे घरातनं निघायला उशीर झाला, मधीच गाडीनं घोटाळा केला. बघते ती भारुडाला वाट माझी, बघते ती भारुडाला, बघते ती भारुडाला वाट माझी, बघते ती भारुडाला.
भक्ती भारुडाला वाटल्याची भक्ती भारुडाला, भक्ती भारुडाला वाटल्याची भक्ती भारुडाला,
घरातनं निघायला उशीर झाला, घरातनं निघायला उशीर झाला, मधीच गाडीनं घोटाळा केला. बघते ती भारुडाला वाट माझी, बघते ती भारुडाला, बघते ती भारुडाला वाट माझी, बघते ती भारुडाला.
भक्ती भारुडाला वाटल्याची भक्ती भारुडाला, भक्ती भारुडाला वाटल्याची भक्ती भारुडाला.
काय म्हणले महाराज? घरात निघायला उशीर झाला, बघते ती भारुडाला वाट माझी, बघते ती भारुडाला. तुमच्या आयुष्यभर सांगा बरं, तुमची बायको तर वाट बघते का? किती खरं बोलावं किती खोटं बोलावं ह्याला मी मरीत आहे. मला बायको बघितली म्हणते कले कुठली ती काय म्हणली, या ना रिअली मग तो पैलवान. हा कुठं शिकला मलाच काय कळलं तुम्ही.
हे काय माहिती आहे नाही असलं काय.
तुला किती जोर आहे त्या समक्ष पाहू दे, अरे काय व्हायचंय की होऊन जाऊ दे. अरे या रसिकांना आपल्या दोघांचीच मजा की रे घेऊ दे. मला माईकच्या जवळ जायची गरज नाही. मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे. आपल्याकडे कसं आहे, एकच फाईट पण वातावरण ताट असते. मागच्या वर्षी नोटबंदी, गेल्या वर्षी प्लास्टिक बंदी, आता हे जी नसबंदी करावी लागते. या पैलवान बघा जमते का गड्याला, बोलतोय कसा नाचतोय कसा. तुझ्या असा चिडणार नाही, अरे कधी कधी रडणार नाही. बऱ्याच दिवसातून घावलाय मैदानात, ह्याला तर मी आज सोडणार नाही. उसात जरी एरंड वाढीला, उसाची सर येईल का या एरंडाला. फक्त माझ्यापेक्षा कोण चांगला आहे, माझ्यापेक्षा दिसायला जोरात आहे, पण तुम्ही कला बघा कोणाची कला कशी आहे. पारख ही पारख्यानं करायची असती, पारद्यानं पारख करायची नसती. पारद्याला कसा सासा धरायचा, कसा मासा धरायचा, कसा पासा लावा त्याला कळत असतं. तुम्हाला पारख आहे, तुम्ही किती जर नटवलं का लोकांना, लोकांना कळतंय तानाजी मधल्या कसा आहे, दादा कसा आहे, सांगायची गरज नाही महाराज. नाही लय बोलत नाही, थोडं थोडं बोलावं लागेल तुम्हाला. शिवसात जरी एरंड वाढीला, आवा उसाची सर येईल का या एरंडाला. कुठे शालू कुठे वाकळ, आणि शालूच्या कडेला शोभेल काही फाटकी वाकळ. फाटकीच वाकळ आहे पण निटके आहे. दम धरून बोलतोय, दम टाकून बोलतोय. याने रिअली मुत्तू म्हणतोय मला. मी काय एवढा येडा बिडा आहे?
पाठ केलं का?
जॉक लय मोठा असतो का? जॉक बारकाच असतो, पण ट्रकला आदर करते ट्रकला.
हे आईनं नवस केला, एक पोरगा होऊ दे मला. पैलवान, हे आईनं नवस केला, एक पोरगा होऊ दे मला. आल्या गेल्यानं धोका दिला, आल्या गेल्यानं धोका दिला, पायाला बाजीला. आल्या गेल्यानं धोका दिला, पायाला बाजीला. आईनं नवस केला, एक पोरगा होऊ दे मला. ह्याच्या आईनं नवस केला, एक आल्या गेल्यानं धोका दिला, आला येशील बाजीला. आल्या गेल्यानं धोका दिला, पायाला बाजीला. आल्या गेल्यानं धोका दिला, पायाला बाजीला. आव जोहार माय बाप जोहार, पाटील पांडे जोहार, देशमुख देसाई जोहार, काजी सरदार कोंडून राखले की जी माय बाप. उघडा उघडा तुमच्या नेत्राची ब्रह्म कवाडे, तुमच्या इमारतीचे लाकडे रानुमाळ होतील की जी माय बाप. नुकताच लागला कलीचा वारा, आज सत्या पुढे सत्यास मिळेना थारा. देवाधिकाचा तर झाला फरारा, म्हणे तुम्ही तराल की जी माय बाप. म्हणून महाराज गेले सांगून ज्ञानेश्वरी माणसा परास मेंढर बरी म्हणून सांगितलं. कोण कोणाला ऐकायला तयार नाही. प्रत्येक माणसाला मी शाना मी शाना वाटायला लागलं. त्यापैकी गडी ही लय शाना. दादा कोंडकेने बी शैली बदलली. दादा कोंडके काय म्हणाले? आला महाराजा सोबत बँड बाजा, कुणी म्हणे आला यमराज, करू नये वरती राज, करू नये वरती राज. हो. पैलवान दादा कोंडकेला बी सरक माग म्हणली तर मुंबई मधनं बच्चन आला. बच्चन काय म्हणला? अरे दीवानो मुझे पहचानो, काश आया मैं होता, काश आया. हो. बच्चनला बी सरक माग म्हणली तर राज आला मुंबई मधनं. राज राज काय म्हणतो? हे काला कवा काटता हेगा, सच्ची बोल, काला कवा काटता हेगा. हो. कावळा कापून खायला आहे, सच्ची बोल म्हणतोय. त्याला बी सरक महाग म्हणली. आजचा जमाना आजचा काळ सध्या कुठं आहे बघा. झलक दिखला जा, एक बार आजा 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 आजा, एक बार आजा.
म्हणतो एकदा राजा ही दादा चव्हाण, एकदा राजा म्हणतो एकदा काय लग्न होऊन दोन गावडी झाली का लेकरं ह्याच्यात बोकाडी, पिशवी ह्याच्यात बोकाडी, इष्टी जागा हेरत धरायची, निखी मी आलो पुढे प्लीज प्लीज. आणि घरी गेल्यावर बायको ह्याला नीट बोलत नाही. घरी गेल्यावर काय म्हणते याला, आलास का टाळ कुठून, बसकी गिरकी, तुला गिळायचं कळत नाही का? ह्याला आवाजावर बोलते बायको. मला तानाजी महाराज मला बायको नीटच बोलत नाही, कशी नीट बोलत म्हणलं तुला? त्या जरा बायको काय तुला जरा स्तुती कर, तिला चांगलं म्हण, काका चोळी घाल, साडी चांगली घे, झंपर चांगला घे, मग तुला चांगलं बोलत. मग काय नाही, मी शिकवलेलं गेलो म्हणाव का नको, म्हणाव का नको म्हणून बसला पाठ पाठ मारून बसला जेवायला. पहिला घास खाल्ला, वा म्हणला काय भाजी चांगली केली म्हणला, तुझ्या हाताला किती चव आली म्हणला, 10-15 वर्षात असली भाजीच खाल्ली नाही म्हणला. वा म्हणला काय भाकरी चांगली केली, भाकरी खाल्लं करपली होती. मालकीन बसली चुलिया कडला, जळकट टिकून उपसलं, म्हणजे गेलाच का जातीवर, तुला 10-15 वर्ष झालं करून घातलं, तुझ्या वाचला कवा खेळ फुटली नाही, अशा शेजारनी कुठे उसली भाजी आणली, लागला स्तुती करायला. आकाबाई सावकारीन मोठी, कायापूर नगरी केली तिनं तर खोटी, कधी मध्ये माझ्या धन्याच्या घरा येत जाकी जी मायबाप, जावा याशी वारी तुपलई, मला म्हणती उरलच नाही, घर बुडाले ह्याच पायी, प्रत्यक्ष ग्वाही मीच की जी मायबाप. सकाळ कुणी जाऊ नका, मागील बाकी ठेवू नका, एक ना एक हाक ना हाक धक्का तुम्हावर बसेल की जी मायबाप. एका जनार्दनी मायबाप, तुम्ही नका जाऊ गरवे, मारी टांग होईल हिरवे, सांगतो बरवे की जी मायबाप. ही घडलं कस, ही झालं कस, माझं मलाच कळलं नाही. असून गावामध्ये भारून आलं ग बाई, या गावामध्ये भारून आलं ग बाई, गावामध्ये भारून आलं ग बाई, गावामध्ये भारून आलं ग बाई. घडलं कसं, ही झालं कसं, ही घडलं कसं, ही झालं कसं, माझं मलाच कळलं नाही. या गावामध्ये भारुड आलं बाई, या गावामध्ये भारुड आलं बाई.
या गावामध्ये भारुड आलं बाई, या गावामध्ये भारुड आलं बाई.
विठ्ठल विठ्ठल.
काय म्हणले? गावामध्ये भारुड आलं र भाई. खरं महाराज, हे लक्ष लक्ष्मणासारखं असावं बरं का माऊली. आणि काय म्हणले? याच्या आईनं नवस केलं, एक पोरगा होऊ दे तिला, पाळणा येशीला बांधला, आल्या गेल्यानं झोका दिला. अरे आठवा श्रीकृष्ण झाला आणि त्याला सगळ्या गावाने झोका दिला. तसा हा श्रीकृष्ण आहे. काहीतरी बडबडू नको. नवसानं पोरं होत असतील तर नवरा करायची काय गरज आहे? मी म्हणणार नाही, नातांचं प्रमाण आहे. कळलं तर भारूड प्रमाण धरून बोलायचं. अरे 900 कन्या पुत्र कर, अरे 900 कन्या पुत्र होती, अरे तर्का करणे लागे हे रे पती. नवसानं पोरं होत असतील तर नवरा करायची काय गरज नाही म्हणतात महाराज. हा, अरे झाली गर्भाची रचना, ठाऊक नव्हते रे दोघा जना. अरे तुझा बाप होता रे बाळ, तेव्हा कोठे कंटीला रे काळ. म्हणून अरे बसला वेशीला निघाला काशीला, पंढरीच्या पांडुरंगा एकादशीला, पंढरीच्या पांडुरंगा एकादशीला,
पंढरीच्या पांडुरंगा एकादशीला, पंढरीच्या पांडुरंगा एकादशीला.
बसला वेशीला निघाला काशीला, बसला वेशीला निघाला पंढरीच्या एकादशीला, पंढरीच्या पांडुरंगा एकादशीला.